जातात. या ठिकाणी डिंगोरमधून आलेले मग संपतजी लोटे सरपंच असतं बोलणाऱ्या लबाडाला निवडून द्यायचं नाहीये, ज्याने निवडून गेल्यानंतर 5 वर्ष परत वळून पाहिलं नाहीये, ज्या माणसाला मी इथे गावामध्ये स्वतःच्या घरात येऊ दिलं नाही, याच ग्रामपंचायतीमध्ये याच पहिल्या फ्लोअरवर माझा पाठलाग करत आलेलं माझं एकही गावातला ग्रामस्थ दादा बाहेर पडला नाही, चोरून लपून पाहत होते, कारण तो स्टार होता ना, त्यामुळे सगळेजण खिडक्यांमधून इकडून तिकडून पाहायचे. मी त्याला त्याच वेळी सांगितलं होतं, बाबा तुझा गोविंदा होणार आहे, तू कशाला या भानगडीत पडतो. आणि दादा इथेच याच ठिकाणी, कारण मी देवाच्या दारात आहे, मी त्याला सांगितलं की हे काय तुला परवडणार नाही, मी एक अनुभव घेतलेला आहे, कशाला या फंदात पडतो. पण म्हणाला नाही ताई, बघा मी काय करेन. म्हटलं तुझा पक्ष तुला काय देणार आहे, तू काय घेणार आणि जनतेला काय देणार मला माहीत नाही. हे आजही त्याला विचारलं तर निश्चितपणाने सांगतील का 5 वर्षापूर्वी ताईने हेच आणि माझ्या गावाने पाहिलंय की माझ्या घराकडे सुद्धा आपण नेलेलं नाही. याचं कारण असं होतं की माणसातला माणूस पाहिजे असतो, तो समाजाला ओळखणारा आणि समाजाची नाळ ओळखून समाजामध्ये मिसळणारा माणूस पाहिजे असतो, शेतकऱ्यांचं हित जाणणारा माणूस पाहिजे असतो, सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस पाहिजे असतो. आणि म्हणून मिळाली संधी, सगळ्या आमदारांनी निवडून दिलं, सगळ्या आमदारांना पवारांनी तशी तंबीच दिली होती, परंतु त्यावेळी त्याने मला तसंच सांगितलं होतं. पण दिलीप मोहिते यांनी मला गेल्या वर्षी मी विचारलं का बहिणाबाई बहिणाबाई म्हणताय का हो, ते ऑफिस ओस पडलंय तुमचं रस्त्यावरचं, ते कोल्ह्यांच्या ऑफिसच्या तिथे कोणीच दिसत नाही, असं कसं तुम्ही खासदाराचं ऑफिस तिथे कुत्रं पण बसलेलं दिसत नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं, ताई ज्या वेळेला निवडून दिलं ना त्यावेळेला जरा आमच्यावर सगळ्यांना जबाबदारी दिली होती निवडून आणण्याची, म्हणून आम्ही निवडून आणला होता, पण तो लईच घुसायला लागला आणि त्याची घुसखोरी थांबवण्यासाठी आम्ही त्याला रोख लावला. माझा म्हणणं एवढाच होता, वाणी साहेब, रोख जरी सगळ्या आमदारांनी लावला असेल तर तू जनतेने निवडून दिलेला होता, जनतेने तुला मतदान केलं होतं, तू जनतेसाठी महिन्यातून एक दिवस जरी आपापल्या मतदारसंघातल्या लोकांमध्ये मिसळला असता, नसता रुपया दिला तसाही कुठे दिला, आणि स्वतःचे पैसे ज्याला खर्च करता आले नाही, स्वतःचा निधी ज्याला वापरता आला नाही, अशा खासदाराची आपल्याला गरज नाही. आपल्याला खासदार कसा हवा, जो मोदी साहेबांना प्रिय आहे, जो मोदींच्या कक्षेत बसणारा आहे, जो वाटतोय की ह्या देशाचं हित जोपासणारा आहे, ज्या मोदीजींनी कायम बघितलं की धारा 370 कलम रद्द करण्यासाठी परदेशात गेलेली मुलं ज्या वेळेला 2500च्या वरची मुलं आपली परदेशात शिकणारी त्यांना आणण्यासाठी करोना काळामध्ये जो संघर्ष केला, या ठिकाणी येताना पाकिस्तानच्या मुलांनी सुद्धा भगवा हातात घेऊन या ठिकाणी तिरंगा हातात घेऊन आपला जीव वाचवला, कारण त्यांना ठाऊक होतं का हा तिरंगाच आमचा जीव वाचवू शकतो. ही शक्ती ज्या माणसामध्ये आहे की ज्याने करोनामध्ये आपल्याला लस देऊन आपली कुटुंब वाचवली, आपल्याला आजही राशन आणि पुढची 5 वर्ष राशन देखील फुकटच मिळणार आहे. परंतु हे करण्यापलीकडे दादा 65,000 PM किसानचे या जुन्नर तालुक्यातले शेतकरी लाभार्थी आहेत, ज्यांना 6,000 वर्षाला मिळतात. आणि आता तर शरदजी आपल्या राज्य सरकारने देखील सुरू केलंय. देवेंद्रजींचं सरकार, या ठिकाणी असणारं शिंदेजींचं सरकार आणि अजितदादांचं सरकार, या तिघांनीही या ठिकाणी 6,000 सुरुवात केली आहे. म्हणजे 6 आणि 6 12. एका कुटुंबात दादा एक खातं नाही, 2-2 4-4 खाते असतात, काही काही ठिकाणी तर 6-6 खातेदार आहेत. आता जर तुमच्याच तालुका अध्यक्षाला बघितलं तर संतोष नानाच्या घरातच 7-8 खाती असतील, म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, त्यांना मिळत नाही. पण अशी खाती खानगावमध्ये देखील आहे. पण खानगावमध्ये गांधळ एकदा म्हटले की बाबांनो तुम्हाला मोदी चालत नाही, पण मोदींनी पाठवलेले पैसे चालतात. पोराचं आलेलं मनी ऑर्डर तुम्ही कधी बघितली नाही, पण मोबाईलवर मेसेज आला का पैसे घ्यायला लगेच धावता. म्हणजे एवढा विचार करणारा पहिला पंतप्रधान 75 वर्षात तुम्हाला पाहायला मिळाला नाही. इतकं काही जगामध्ये आपली प्रतिष्ठा वाढवण्याचं काम ज्यांनी केलं, या भारताला कोणी टपली मारून जायचं, कायम आपण दहशतीखाली असायचो, आज आपण भयमुक्त आहोत. कुणामुळे? मोदींमुळे. आणि मग अशा मोदींसाठी ते त्या ठिकाणी अबकी बार 400 पार करणारच आहे, करणार ना, करणार ना. मग एकदा जय श्रीरामच्या घोषणा द्या. जय श्रीराम, जय श्रीराम. अबकी बार, अबकी बार मोदीजी फिर एक बार, तीन बार. आता आपल्याला मोदींना जर त्या ठिकाणी पाहायचं आहे, ज्याने राम मंदिर 500 वर्षापूर्वीचं स्वप्न पिढ्यानपिढ्या पाहत असणारे लोक गेली, परंतु त्यांना मिळालं नाही पाहायला. कार सेवेतली मीही एक कार सेवक आहे. ज्या वेळेला मी लहान आहे, 19 वर्षाची असताना गेली होती, पण मला वाटलं नव्हतं की जी मस्जिद पाडली आणि त्या ठिकाणी राम मंदिर उभं राहत आहे, ते राम मंदिर छोट्याशा देवळामध्ये त्या ठिकाणी मूर्ती ठेवली आणि त्या ठिकाणी कधी मंदिर उभं राहील स्वप्नात वाटत नव्हतं, पूर्ण होईल असं वाटत नव्हतं. पण आज आपण पाहिलंय की मोदीजींनी त्या ठिकाणी राम मंदिर उभं केलं. अयोध्येला जाऊन आलात ना बरेच जण, पक्षाकडनं नाही गेले काय शेठ, बरोबर ना? कसं वाटलं? वाटलं ना? हे पक्षाकडनं गेले नाही, पण 12-12 हजार रुपये खर्च करून गेलेत आमचे लोक, 100 लोक गेली. परंतु मला एकच सांगायचं आहे, आपण हिंदुत्ववादी आहे. कोंडाजी बाबा डेऱ्यांनी त्या काळात सुद्धा या ठिकाणी साधू महाराज वायकर असतील, या ठिकाणी असणारे आपले मनसुख महाराज असतील, या ठिकाणी आपले दातखिळे महाराज असतील, ही संतांची भूमी आहे, सत्पात्री दान करणारी आपण आहोत. म्हणून दादा माझ्या सरपंचाच्या पतिराजाने सांगितलं, तो देखील सदस्य आहे, पण सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने मी सांगू इच्छिते, माझ्या सगळ्या संस्थांच्या वतीने सांगू इच्छिते की माझा एकही आदिवासी ठाकर समाजाचा कोणताही पद्धतीचा व्यक्ती या ठिकाणी आपल्याला मतदान कमी पडून देणार नाही. ही सगळी समोर टीम दिसते ना, ही टीम तुमच्या विजयाचे शिल्पकार ठरतील. अशा पद्धतीचं काम मी शब्द द्यायचा ना दादांना, अजिबात इथे कोणी घुसखोरी करता कामा नये तुमच्या जीवावर. आणि दादा, या वेळेला तुमचा विजय हा निश्चित आहे. आपण या ठिकाणी आलात, या ठिकाणी शरदजी सोनवणे यांना संधी मिळायला पाहिजे होती, अतुलजी आपल्याला देखील संधी मिळायला पाहिजे होती, पण ज्या वेळेला विजयाची मिरवणूक काढू त्यावेळेला निश्चितपणाने तुम्ही बोलाल, मी बोलणार नाही, त्यावेळेला तुम्ही सांगाल आणि आम्ही ऐकू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.